ठाणेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे विभाग क्रमांक 19 ड चे उमेदवार अनिल बबन मोरे यांच्या मातोश्रीशी बोलण्यासाठी. आई नमस्कार. तुमचा मुलगा अधिकृत उमेदवार म्हणून प्रचारासाठी आता सध्या फिरत आहेत, तर तुम्ही त्याबद्दल लोकांना काय सांगणार?
लोकांना काय हेच सांगणार, तुमच्या देखत तो लहानाचा मोठा झाला, जन्माला इथं आला आणि त्याला सोडून तुम्ही दुसरीकडे काय जाताय? आज त्यांनी काही तुमची कामं नाही केली, तुम्ही त्याचा कान धरून त्याच्या कानाखाली मारू शकता, तसं बाहेरच्यांच्या मारू शकता का? हा, आता 4 दिवस तुम्ही बाहेर जा, नंतर 5 वर्षांनी काय अनिलला काय सांगू शकत नाही का तुम्ही? इथंच येणार ना. काही काही तुमच्या गोष्टी असतात आणि येतावच तुम्ही सांगायला, आमचं असं झालं, आमचं तसं झालं. आणि तो तुमची सगळ्यांची कामं करतोय, या पुऱ्या आनंदनगरला माहिती आहे. मग तुम्हाला त्याला मत देऊन इजे करा ना. हा?
आतापर्यंत राजकारणातले चेहरे सगळे सगळ्यांच्या ओळखीचे होते आणि अनिल महाराजांचा चेहरा हा नवीन आहे राजकारणामध्ये.
हो, नवीनच आहे, माझ्या पोराचा नवीनच चेहरा आहे, मग तुम्ही त्याच्याकडेच लक्ष द्या. हे काय चाललंय, टोपली टोपली पैसा घेता येत, काय पार्ट्या करता येत, आमच्याकडे नाहीत तेवढे पैसे द्यायला. आम्ही का, माझा पोरगा काय लुंगीवाला आहे, तो कुठला लुंग्या जाळून तुम्हाला पैसे देणार? हा,
आणि आता सध्या लोकांना तुम्ही काय आवाहन करणार?
आपण काय आव्हान करणार, जेव्हा माझा मुलगा येईल तेव्हाच मी सांगणार ना काय काय कामं करणार आहे ते तुम्ही बघणार सगळीजण. आधी सांगायचे आणि मागणं करायची नाही, आमच्या इथं तेच चाललंय. हा, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, 2 मुलं असतील त्याला 2 ब्लॉक देऊ, 4 मुलं असतील त्यांना 4 ब्लॉक देऊ. असे नेते आमच्या इथं बोलून गेलेले आहेत. कोणाला दिलेत ब्लॉक?
म्हणजे तुमचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की आता ही मतं विकत घेतली जात आहेत पैशाने.
हा? हो, पैशानी जातायत ना. हा, टोपल्याच्या टोपल्या पोचवता येत एकाच्या घरी, घेणारे घेता येत, खाणारे खाता येत.
बरं, आता तुम्हाला असं काय वाटतं की आता शिंदेची शिवसेना आली पाहिजे की उद्धव बाळासाहेबांची शिवसेना आली पाहिजे?
उद्धव बाळासाहेबांची शिवसेना आली पाहिजे आणि त्यांचीच येणार. ते स्वामी समर्थ महाराजच आणणार त्यांची शिवसेना.
जे दोघं भाऊ एकत्र आले त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
काय सांगणार, चांगलं आहे आपल्या मराठी माणसांसाठी, त्यांनाच आता विजय करा. एवढ्या किती वर्षापासून बाळासाहेबांची शिवसेना होती, त्यांनीच चालू केली, त्यांनीच सुरुवात केली. हे आता सगळे आंडूपांडू म्हणतात आमची शिवसेना, आमची शिवसेना, त्यांची नव्हती, त्यांनीच चालू केलेली आहे ती. हा, आम्ही लहान लहान होतो, मुंबऱ्याला राहत होतो, आम्हाला माहिती आहे ना. तेव्हापासून पहिली सुरुवात ती मुंबऱ्याला आम्ही राहत होतो, लहान होतो तेव्हा चालू केलेली. तेव्हा तिथं माझ्या वडिलांना सांगितलं की तुम्ही हे करा म्हणून, तेव्हा माझ्या वडिलांनी तिथं मुंबऱ्याला शाखा बांधलेली आणि तिथपासून आम्ही या शिवसेनेमध्ये आहे.
यावेळेस बाळासाहेबांची शिवसेना विजयी झालीच पाहिजे.
हो, येणारच ना, येणारच. सगळी म्हणता येतं, सगळ्यांना आता बाद झाले, हे खूप झालंय आता. या महागाई झाल्या, ते सगळं झालंय, सगळं यांचंच राजकारण चाललंय. कुठनं पण आणायचे, भरायचे का झाले शिवसैनिक. आणि ज्यांनी केलं सवरलं ती इथंच बसली, त्यांचं काहीच नाही. हं? इथं आम्ही या आनंदनगरमध्ये काय केलंय ते काढायला गेलं तर खूप आहे. आणि मी न काढायला गप्प बसणार नाही, पण माझी पोरं सांगत नाहीत म्हणून त्या शाखेशी जाऊन बसून बोलन मी. ऐकलं?